तास क्रमांक 7 वरून धावलेली गाडी सद्गुरू संत बाळा प्रसन्न सागर शेठ कटरे, कटरेवाडी गानंद कराड खरसुंडी या गाडीचा सातवा क्रमांकाला.
सुंदर असे गाडी पाहिले उजला पाहिला सद्गुरू संत बाळमा प्रसन्न सागर शेठ कटरे, कटरेवाडी आनंद यांचा या ठिकाणी बाब्या डॉन आणि त्यांच्या तुला पाहिला प्रेमसिंग राजपूत चांडोळकर जिल्हा बुलढाणा यांचा या ठिकाणी लक्ष. सुंदर अशी गाडी पाहिली बाब्या आणि लक्षाची गाडी सुंदर गाडी आणली बारी ड्रायव्हर सिरसोडीकरांनी ती आजच्या मैदानात या ठिकाणी 7 नंबरचे मानकरी ठरले.
सुंदर असं मैदान, शिस्तबद्ध, पारदर्शक आणि देखणं मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं. या आजच्या मैदानातला सहाव्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक 6 वरून धावलेली गाडी बाबूशेठ माने घरनिकी संग्राम उदयसिंह पाटील ओगलेवाडी या गाडीचा सहावा क्रमांकाला.
सुंदर असे गाडी पाहिले या सेमीमध्ये दोन गाड्यामध्ये या ठिकाणी सामना झाला होता. त्यातल्या दोन गाड्या पहिली गाडी होती बाबूसेठ माने घरणिकी घरणिकेकरांचा राजाने संग्राम उदय सिंह पाटील ओगलेवाडीकरांचा तेजा आणि दुसरी सुंदर अशी गाडी पाहिली उजूला पाहिला शिवान तुषार घोरपडे सदाशिवगड स्वर्गीय पंढरीचे जगन्नाथ फडके विकर पडवेल आणि श्रीनाथ डेअरी फार्म कराळेकरांचा नवीन खरेदी तुफान आणि त्यांच्या जोडला राहुलदादा फडतरे कडेपूरकरांचा वजीर. दोघात संगनमत झालं. सुंदर अशी गाडी पाहिली राजा आणि तेजाची गाडी ती आजच्या मैदानात या ठिकाणी 6 नंबरचे मानकरी ठरले.
सुंदर असं शिस्तबद्ध आमदार केसरी अतुल पर्व पहिल्या पर्वातलं पहिलं मैदान आणि या मैदानातले पाचव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 5 वरून धावली गाडी पैलवान सचिन शेठ चव्हाण वाई 8181 या गाडीचा पंचम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली उजवीला पाहिला ज्या मैदानात या ठिकाणी मोठा मैदानाचा मोठा वस्ताद म्हणून या ठिकाणी संबोधलं जातं असा या ठिकाणी पहलवान सचिन चव्हाण वाई 81 81 यांची रायफल पळाली आणि त्यांच्या जोडला साई सागराला कुणे तांदळगाव बारामती यांचा या ठिकाणी पक्षा पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली रायफल आणि पक्षाची गाडी त्याच्या
आणि आजच्या मैदानातला चतुर्थ क्रमांकाचा मान पटकावला तास क्रमांक 4 वरून धावली गाडी पीरसाहेब प्रसन्न स्वराज भैया पिंटू शेठ मोडक वडकी पुणे या गाडीचा चतुर्थ क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली उजवीला पाहिला पीरसाई प्रसन्न स्वराज भैया पिंटू शेठ मोडक वडकी सरपंच केरबा शेठ मोडक वडकी यांचा सुंदर उर्फ कॉकटेल पाहिला आणि त्यांच्या जोडला नाना प्रधान अरुण पाटील गोट जगदीश कोळे गोड दर्जाईकरांचा या ठिकाणी छोटा सर्जा पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली कॉकटेल आणि सर्जाची गाडी ती आजच्या मैदानात या ठिकाणी 4 नंबरचे मानकरी ठरले.
आजच्या मैदानातील तृतीय क्रमांकाचा मान पटकवला. सुंदर असा आमदार केसरी अतुल पर्व पहिल्या पर्वातलं पहिलं मैदान संपन्न झालं आणि या मैदानातील तृतीय क्रमांकाचा मान पटकवला तास क्रमांक 2 वरून धावली गाडी मोर्या प्रसन्न सिंह समीर शेठ वाडकर दरेवाडी पुणे अजित शेठ जगदाळे मोरगाव या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिले या सेमीमध्ये दोन गाड्यामध्ये या ठिकाणी सामना झाला होता. त्यामध्ये सुंदर अशी गाडी पाहिली मोर्या प्रसन्न सिंह समीर वाडकर दरेवाडी पुणे आदित्य जगदाळे मोरगाव यांचा भोला शंकर आणि त्यांच्या नारायण शेठ दामशेठ कर्जत, सागर शेठ पालके सातारा रोड यांचा या ठिकाणी पुष्पा आणि सामन्यातली दुसरी गाडी या ठिकाणी मानगरकरांचा वादळ आणि 4x4 Gaja. सुंदर या ठिकाणी संकट झालं. सुंदर अशी गाडी पाहिली. शंकर आणि पुष्पाची गाडी त्या 3 नंबरचे मार्करी ठरले.
सुंदर असं पारदर्शक शिस्तबद्ध मैदान. आमदार केसरी अतुल पर्व पहिल्या पर्वातलं पहिलं मैदान आणि आजच्या मैदानात दोन गाड्यांच्या मध्ये लढत झाली. त्या लढतीमध्ये द्वितीय क्रमांकाचा मान पटकावला तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी. द्वितीय क्रमांकाचा मान पटकावला तास क्रमांक 1 वरून धावलेली गाडी गुरुदत्त प्रसन्न ध्रुविका धीरज शेठ भांडवलकर संग्राम बादल ग्रुप सासवड या गाडीचा दुसरा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. उजला पाहिला गुरुदत्त प्रसन्न दुर्विका धीरज सेठ भांडवलकर सासवड, संग्राम बादल ग्रुप सासवड याचा या ठिकाणी बादल पाहिला आणि त्यांच्या जोडला पुसेगावचा ओरिजिनल हिंद केसरा मानकरी ओवी प्रमोद वाघ वाघवाडी याचा या ठिकाणी रोमन पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली. बादल आणि रोमनची गाडी सुंदर गाडी आणि आप्पा ड्रायव्हर कारुंडेकरांनी त्याच्या मैदानातील 2 नंबरचे मानकरी ठरले.
आणि आजच्या मैदानातील 1 नंबरचा मान अतुल पर्व आमदार केसरी सन 2025 आणि आजच्या मैदानातील 1 नंबरचे मानकरी रोख रक्कम विदाउट जीएसटी 5 लाख रुपयाचे मानकरी तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी जय हनुमान प्रसन्न सरपंच राजाभाऊ भोसले जंक्शन हबीब पठाण शकीर पठाण या गाडीचा 1 नंबर आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. जय हनुमान प्रसन्न सरपंच राजाभाऊ भोसले जंक्शन, हबीबा पठाण, शाकिब पठाण, अमोल इंजिनियर तळेगाव यांचा या ठिकाणी घरचा साज पाहिला. सम्राट आणि राजा सुंदर अशी गाडी पळवली शकील ड्रायव्हरने. त्याच्या मैदानातील अतुल पर्वचे 1 नंबरचे मानकरी ठरले.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं, समस्त चाहत्यांचं या ठिकाणी संयोजक आयोजक कमिटीच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद. आपण या ठिकाणी.